नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज राजम्याचं कालवण करणार नाही, तर त्यासाठी Rajma घेतलाय म्या, चांगला कवळा गोड आहे. आणि कोथिंबीर घेतल्या, ही वल्ल खोबरं, लसूण, एक टमाटर, ही शेंगदाण्याचं फुटलेलं आहे थोडं, हळद, जिरं आणि हिंग. तर मी आता राजम्याचं कालवण करते. तर मी आता हे जिरं टाकून घेते एक चमचा, आणि लसूण बी टाकून घेते, कोथिंबीर बी टाकून घेते आणि ही वलं खोबरं. तर ही मी खलबत्त्यात चेचून घेते. खलबत्त्यात चेचलेलं, पाट्यावर चेचलेलं कालवण टेस्टीच होतं या. पण माणसाच्या काय गडबडीनं कटाळ्यानं आता उठलं का मिक्सरला फिरतोय माणूस. ही Rajma आता मी चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि जरा तव्यात जरा गरम करून घेते, म्हणजे आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं, लय भाजायचा नाही. रोज रोज कालवणला काय आणायचं, काय करायचं, काय तर आणायचं आपण, काय तर कशाच तर करायचं आपण, तेवढंच थोडाच मसाला घालून. राजम्याचं कालवण एकदम असं तुपाट तुपाट सारखं असं लागतं. जरा चटणी चिमट जरा जास्त टाकायला लागती, का तर ती सपाक सपाक Rajma असतो. तर आता मी ही कालवणासाठी थोडं गरम पाणी करून घेते. गरम पाणी टाकलं कालवणला म्हणजे कालवण चव लागते. हे आता Rajma आपण जरा भाजून घेतलेला आहे. तर आता मी ही जरा वरवट्यानं थोडा घसरून घेते, म्हणजे शिजायला आपल्याला जरा सोपा पडतो. तर पाणी गरम झाले, मी आता ओतून घेते. मी आता आपण फोडणी देऊ. तर मी आता तेल टाकते.
तर आता तेलात थोडं जिऱ्याचं 2-4 दाणे टाकते, उभं फोडणीला आपलं. आणि हे टमाटर टाकून घेते. आता मी हळद एक अर्धा चमचा टाकते, थोडा हिंग टाकते. आणि आता ही मसाला टाकून घेते. ही मसाला आपल्याला जरा भाजायचा आहे चांगला तेलात. आता लाल तिखट एक चमचा व्हायचं थोडं टाकते. आता गरम पाणी केलेलं आहे, थोडं टाकते म्हणजे मसाला आपला चांगला भाजतोय. लई तेल ओतून मसाला भाजायला म्हटलं का सगळं तेलच होतंय. ते त्या मसाल्याला जरा पाणी सुटलं पाहिजे. तर आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं या, चांगला भाजलाय मसाला. तर आता मी ही Rajma टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट आहे हे टाकून घेते. आता ही Rajma शिजायसाठी गरम पाणी केलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर एक 10-15 मिनिटं शिजायला लागल, का तर आपल्याला Rajma जरा मऊ शिजवायचा आहे. जरा गॅस बारीक करून Rajma शिजू द्या 10-15 मिनिट. आता ही 10-15 मिनिटं मी कोथिंबीर टाकते जरा. एक 10-15 मिनिटं शिजवलं या चांगला Rajma. आता एकदम रस चांगलं झालं या, शिजलं या. हे राजमाच कालवण आपलं आता तयार झालेलं आहे. तर चव झाले, चांगलं टेस्टी झालंय. तुम्ही बी करा, बघा, खावा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.